तुमच्या त्वचेवर खपल्या, लालसर डाग, खाज सुटणे आणि वेदना जाणवत आहेत का? कित्येक औषधं, क्रीम वापरूनही आराम मिळत नाही का? तर काळजी करू नका. आज आपण जाणून घेणार आहोत सोरायसिसचा आयुर्वेदिक उपाय, जो तुम्हाला केवळ आरामच नाही तर कायमची सुटका देऊ शकतो. सोरायसिस म्हणजे काय? सोरायसिस हा एक दीर्घकालीन त्वचारोग आहे. त्वचेवर लालसर डाग, खपल्या, खाज, कधीकधी वेदना होणे ही त्याची प्रमुख लक्षणं. आधुनिक वैद्यकशास्त्रानुसार हा ऑटो इम्युन डिसऑर्डर आहे, पण आयुर्वेदात याला किटिभकुष्ठ असे वर्णन केले आहे, कारण हा फक्त त्वचेपुरतं मर्यादित नाही, शरीरातील दोषांचा असमतोल हा यामागील मूळ कारण आहे. आयुर्वेदिक कारणे. आयुर्वेदानुसार सोरायसिस हा त्रिदोषज विकार आहे. पित्त वाढल्यामुळे रक्त दूषित होते, कफ वाढल्यामुळे खाज आणि खपल्या तयार होतात, वात वाढल्यामुळे कोरडेपणा, खरखरीत त्वचा जाणवते. चुकीचा आहार: जास्त मसाले, तेलकट पदार्थ, मद्यपान, धूम्रपान, अतितिखट आम्लपदार्थ, वारंवार उपाशी राहणे किंवा जास्त खाणे. चुकीची जीवनशैली: उशिरापर्यंत जागरण, तणाव, व्यायामाचा अभाव. यामुळे शरीरातील रक्तदोष, रसदोष निर्माण होतो आणि त्वचेवर रोग दिसू लागतो. लक्षणे: त्वचेवर लालसर डाग, खाज, जळजळ, चिरा पडणे, डोक्यावर खवले, नखांमध्ये बदल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा संसर्गजन्य नाही, पण योग्य वेळी उपचार न केल्यास हा वाढत जातो. आयुर्वेदिक उपचार पद्धती. आयुर्वेदात उपचार फक्त बाह्य नाहीत, तर अंतर्गत आणि बाह्य दोन्ही प्रकारचे असतात. औषधोपचार: गंधक रसायन, खरखरा, हरिद्रा म्हणजेच हळद, नीम, मंजिष्ठा म्हणजेच रक्तशुद्धीकरक. आरोग्यवर्धिनी वटी, कुटकी, त्रिफळा, यकृत आणि पचन सुधारक. पंचकर्म उपचार: वमन म्हणजेच औषधाने वांती, म्हणजेच कफ दोषशुद्धी. विरेचन म्हणजेच औषधाने शौचक्रिया, म्हणजेच पित्तदोषशुद्धी. रक्तमोक्षण म्हणजेच रक्तशुद्धी, म्हणजेच दूषित रक्ताचा निचरा. स्नेहन स्वेदन म्हणजेच तेल मालिश व वाफ घेणे, म्हणजेच त्वचेला ओलसरपणा व आराम. बाह्य उपचार: नीम तेल, कोरफड जेल, हळदीचा लेप. औषधी स्नान म्हणजेच त्रिफळा नीम पाण्याने अंघोळ.
हे उपचार केवळ लक्षणांवर नाही, तर मूळ कारणांवर काम करतात. आहार व जीवनशैली. टाळावे: तिखट, आमटी, दही, मांसाहार, मद्यपान, धूम्रपान, फास्ट फूड, पॅकेज फूड. घ्यावे: ताजे फळं, भाज्या, जास्त पाणी, तुपामध्ये शिजवलेलं अन्न, नीम, आवळा, कोरफड. जीवनशैली: रोज योगासन, प्राणायाम, पुरेशी झोप, तणावमुक्त जीवनशैली. वैद्यकीय सल्ला. मित्रांनो, फक्त घरगुती उपाय पुरेसे नाहीत. प्रत्येक व्यक्तीच्या शरीरातील दोष वेगळे असतात, म्हणून तज्ज्ञ आयुर्वेदाचार्यांचा सल्ला घेणे अत्यंत आवश्यक आहे. VaidyarajPurushottamNirankari यांच्या कोल्हापूर येथील दवाखान्यात सोरायसिससाठी विशेष पंचकर्म उपचार व आयुर्वेदिक औषधोपचार केले जातात. येथे अनेक रुग्णांना वर्षानुवर्षे आराम नाही मिळाला, पण आयुर्वेदाने त्यांना कायमस्वरूपी समाधान दिलं आहे. तर मित्रांनो, सोरायसिस हा बरा न होणारा रोग नाही. योग्य आहार, जीवनशैली आणि आयुर्वेदिक उपचार घेतल्यास तुम्हाला कायमचा आराम मिळू शकतो. आजच VaidyarajPurushottamNirankari यांच्या दवाखान्यात भेट द्या आणि आरोग्यदायी आयुष्याचा आनंद घ्या.
अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचार नंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. VaidyarajPurushottamNirankari. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.